जय भवानी माता मंदिर परिसरात संत निरंकारी मंडळच्या वतीनं स्वच्छता अभियान. खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. संत निरंकारी मंडळ खोरोची यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही जय भवानी माता मंदिर व औंधची यमाई देवी खोरोची या देवीची यात्रा 5/10/2025 या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गावांमध्ये यात्रा भरते. त्यानिमित्तानं संत निरंकारी मंडळ खोरोची यांच्या वतीनं जय भवानी माता मंदिरात परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानामध्ये संत निरंकारी मंडळ सेवा दलातील महापुरुष, माता बहिणी तसेच प्राथमिक शाळा खोरोची व माध्यमिक विद्यालय खोरोची येथील विद्यार्थी व शिक्षकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. मंदिर परिसरातील परिसर स्वच्छ ठेवण्याचा संदेश देत सर्वांनी एकत्रितपणे साफसफाईचं काम केले. या उपक्रमामुळे गावातील नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती निर्माण झाली. या उपक्रमाचं यात्रा कमिटी यांच्या वतीनं कौतुक केलं असून गावकऱ्यांनी अशा सामाजिक उपक्रमांना पुढेही सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. काही लोकांनी याबाबत आपले मनोगत देखील सादर केलंय. DSP news live, Indapur उपतालुका प्रतिनिधी विकास नगरे.
आमच्या खोरोची गावची यात्रा 5/10/2025 ह्या रोजी तुळजाभवानी आणि औंधची यमाई देवी या देवीच्या यात्रा भरते. तरी ह्या देवीच्या यात्रेला आमच्या गावातील निरंकारी मंडळ, संत निरंकारी मंडळ या मंडळाचं अगदी बहुमूल्य या कार्यक्रमाला योगदान राहतं या आणि इथली साफसफाई ह्या मंडळाच्या तर्फे चांगल्या पद्धतीने होती. तरी या गावाच्या वतीनं महामंडळाचं, या संत निरंकारी मंडळाचं हार्दिक असं अभिनंदन.
माध्यमिक विद्यालय खोरोची, प्राथमिक शाळा खोरोची आणि संत निरंकारी मंडळ खोरोची या माध्यमामधून स्वच्छता चालू आहे. स्वच्छता अभियान आहे. भवानी मातेच्या मंदिराच्या आसपासची सगळी यात्रेच्या निमित्ताने सगळी स्वच्छता आम्ही करत आहोत. हे अभियान चालू आहे.
प्रेमाने बोला धन निरंकारजी. आज खोरोची गावामध्ये दरवर्षीप्रमाणे तुळजाभवानी मातेच्या यात्रेनिमित्त निरंकारी मंडळ खोरोची यांच्यातर्फे दरवर्षी स्वच्छता अभियान घेण्यात येते. तशाच प्रकारे ह्याही वर्षी उत्स्फूर्तपणे घेण्यात आले आहे. त्यामध्ये सर्व खोरोची गावामधील सेवादल, माता बहिणजी, महापुरुष आणि ग्रामस्थ यांनी सर्वांनी मनापासून सहभाग नोंदवून ह्या सेवेमध्ये भाग घेतला आणि खूप छान प्रकारे म्हणजे तन मन धनाने अशी सेवा करण्यात आली आहे. तरी निरंकारी मंडळातर्फे आम्हाला जी ह्या गावाची ह्या तुळजाभवानी मातेची सेवा करण्यात येते, त्यामध्ये आमचा खरंच सहभागही मोलाचा असतो. आणि आमचं निरंकारी मंडळ सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देते की थोडी का होना खारताईप्रमाणे ह्याही वर्षी आम्हाला ही सेवा देण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमचं जे निरंकारी मंडळ आहे त्यात जे सहभागी झालेले सर्व ग्रामस्थ, सेवादल, माता बहीणजी, महापुरुष आणि सत्संगरूपी आणि काही लहान मोठे म्हणजे जे लहान मुलं वगैरे जे आहेत तेही मनापासून ह्यामध्ये सहभागी झाले, त्यांचेही आम्ही मनापासून आभार मानतो. आणि पुढील वर्षीही हा उपक्रम अशाच प्रकारे चालू राहील. प्रेमाने बोला.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.